काकड आरती ब्रह्म चैतन्य नाथा, स्वामी चैतन्य नाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण सोमवार ते शनिवार श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या परंपरेतील साखरखेर्डा येथील संत परमपूज्य श्री प्रल्हाद महाराज यांचे श्री देविदास अमृत मोहरील लिखित संक्षिप्त चरित्राचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. चार दिवसावर होळी आली होती. होळी झाली की दोन चार दिवसातच राममंदिरात रामजन्मोत्सवाची तयारी सुरू होई. तेव्हा या सर्व गोंधळात श्री महाराजांचा नित्यनेम इथे कसा होणार या काळजीने काही मंडळी महाराजांपाशी आली व श्री महाराजांना नमस्कार करून म्हणाली, आता आठ दहा दिवसांनी मंदिरात रामजन्मोत्सवाची तयारी सुरू होणार. नऊ दिवस अध्यात्म रामायण, कीर्तन, प्रवचन होणार. त्यात लोकांची वर्दळ सारखी सुरू राहणार, भाविकांची गर्दी होणार. तेव्हा आपले सोवळे ओवळे, स्नानसंध्या, जप, होम वगैरे नित्यकर्मासाठी इथे सोयीचे होणार नाही. तेव्हा आमच्या दृष्टीने आपण नाना काळे यांच्या ओट्यावरील जागेत राहणे इष्ट ठरेल. महाराजांनाही हे म्हणणे पटले व त्यांनी नाना काळे यांच्या जागेत राहण्याचे ठरवले. होळी व धुलिवंदन झाल्यावर तुकाराम बीजेला महाराज नाना काळे यांच्या जागेत राहण्यास आले. श्री ग्रंथराज दासबोध, तुलसी रामायण, श्री एकनाथी भागवत या ग्रंथाचे वाचन मात्र महाराज सायन उपासनेपूर्वी मंदिरातच करीत. श्रीरामजन्मोत्सवासाठी फाल्गुन वद्य द्वादशीला घरातील सर्व मंडळींना घेऊन जालन्याला जाण्याचं महाराजांनी निश्चित केलं. श्री रामानंद महाराजांच्या आज्ञेप्रमाणे श्री महाराज रामजन्मोत्सवासाठी जालन्याला जाणार असल्याचं मंदिरात येणाऱ्या बहुतेक मंडळींना माहीत होतं. त्यामुळे गावातील काही मंडळींनी रामजन्मोत्सवासाठी श्री महाराजांबरोबर जालन्याला जाण्याचं ठरवलं व तशी बैलगाड्यांची व प्रवासाची व्यवस्था या मंडळींनी करून ठेवली. आबाराव देशपांडे, दाजीबा सिंदीकर, देसाई वगैरे मंडळी बरोबर येणार होती. फाल्गुन वद्य द्वादशीला बैलगाडीने ही सर्व मंडळी जालन्याला जाण्यास निघाली. मायबाई व दोन्ही वहिनींना महाराजांनी गाडीत बसविले आणि श्री महाराज व जीजीमाय तसेच काही मंडळी श्री महाराजांबरोबर पायीवारी घडावी म्हणून बैलगाडीमागे पायी निघाले, तर काही वयस्कर मंडळी बैलगाडीने निघाली. सर्व मंडळी नामस्मरण करीत चालत होती.
उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळे पाण्यासाठी विहीर व वृक्षाची सावली पाहून वृक्षाखाली सतरंजा अंथरून सर्वच थोडावेळ विश्रांती घेत व सर्वांचे जलपान झाल्यावर पुढील प्रवासाला निघत. अस्तमानी मंडळी अंढेरा गावी मुक्कामाला आली. मारुतीच्या मंदिरात सर्व उतरले. महाराज आल्याचे कळताच गावातील मोतीराम शेठ, देशमुख, शंकर महाराज, हरी दंडे व गावातील इतर बरीच मंडळी महाराजांच्या दर्शनासाठी आली. स्वयंपाकाची सिद्धता होईपर्यंत महाराजांनी सायंस्नान, संध्या व सायंहोम केला. मारुतीरायाला नैवेद्य व आरती करून सर्वांची भोजने झाली. रात्री उशिरापर्यंत महाराज नामस्मरण करीत मायबाईंचे पाय दाबून देत होते. दुसऱ्या दिवशी ब्राह्ममुहूर्तावर उठून प्रातर्विधी आटोपल्यानंतर महाराजांनी स्नान, संध्या, जप, होम आदी नित्यकर्म आटोपले. सूर्योदयाच्या सुमारास पुढील प्रवास सुरू झाला. सायंकाळपर्यंत प्रवास करून ही सर्व मंडळी देऊळगाव राजा येथील श्री बालाजी मंदिरात पोहोचली. श्री बालाजीचे दर्शन घेऊन सर्व मंडळींनी विसावा घेतला. परमपूज्य श्री धुंडीराज महाराजांना श्री प्रल्हाद महाराज मंदिरात आल्याची वार्ता कळताच ते लगबगीने मंदिरात आले. सर्वांनी नमस्कार करून त्यांचे दर्शन घेतले. श्री महाराज त्यांना नमस्कार करू लागताच त्यांनी श्री महाराजांना उठवून हृदयाशी लावले. हरिहरांच्या भेटीसारखीच ही भेट सर्वांना वाटली. धुंडीराज महाराजांनी सर्वांचेच स्वागत करून प्रेमपूर्वक चौकशी केली व सर्वांच्या फराळ पाण्याची व विश्रांतीची व्यवस्था केली. तेथून दुसऱ्या दिवशी म्हणजे फाल्गुन वद्य चतुर्दशीला सकाळी निघून ही सर्व मंडळी सायंकाळ होण्यापूर्वी जालन्याला श्रीराम मंदिरात पोहोचली. आल्याबरोबर श्री प्रल्हाद महाराजांनी श्री रामरायाचे दर्शन घेतले व श्री रामानंद महाराजांना साष्टांग नमस्कार करून हात जोडून त्यांच्यापुढे उभे राहिले. सर्वांचे दर्शन झाल्यावर श्री रामानंद महाराजांनी सर्वांना हात पाय धुवून पाणी वगैरे घ्या म्हणून सांगितले. श्री रामानंद महाराज उत्सवाच्या दृष्टीने काही मंडळींना कामाचे वाटप करीत होते. ते पाहून साखरखेर्ड्याहून आलेल्या या मंडळींनी आम्हालाही काही सेवा द्यावी म्हणून श्री रामानंद महाराजांना विनंती केली. श्री महाराजांनी प्रत्येकाला त्यांच्या त्यांच्या परीने अखंड नामात राहून सेवा करावी म्हणून सांगितले. अध्यात्म रामायण निरूपणाची सेवा त्यांनी आधीच आपल्या महाराजांना दिली होती, त्याचा त्यांनी पुनरुच्चार केला. श्री रामरायाच्या गाभाऱ्यासमोर भव्य मंडप उभारण्यात आला होता. पताका व आंब्याच्या पानांची तोरणे लावून तो शोभिवंत करण्यात आला. उत्तम प्रकारे रंगरंगोटी केल्याने मंदिर अतिशय सुंदर दिसत होते. आलेल्या मंडळींनी कोठीघरात सर्व सामान व्यवस्थित लावून घेतले. पाकशाळेत भांडी, पाणी व लाकूडफाट्याची व्यवस्था करून ठेवली.
चैत्र शुद्ध प्रतिपदा म्हणजे गुढीपाडव्याला नित्याप्रमाणे रामाचा काकडा झाला. त्यानंतर ध्वजपूजन होऊन ध्वजारोहण झाले. नंतर कोठीपूजन होऊन नामसप्ताहास सुरुवात झाली. रघुपती राघव राजा राम पतित पावन सीताराम चा अखंड नामसप्ताह सुरू झाला. सकाळी आठ ते साडे अकरापर्यंत श्री प्रल्हाद महाराज आपल्या प्रासादिक वाणीने श्री रामानंद महाराजांच्या आज्ञेनुसार अध्यात्म रामायणाचे निरूपण करू लागले. श्री रामानंद महाराज स्वतः हे निरूपण ऐकण्यास बसत असत. माध्यान्ही रामरायाला नैवेद्य आरती होऊन महाप्रसाद होई. महाप्रसादास बरीच मंडळी येत असे. दशमीपर्यंत अन्नदान रोज वाढत्या प्रमाणात होई. रामायण श्रवणासाठी बरीच मंडळी येत असत. रात्री अकरापर्यंत रोज भजन, कीर्तन, प्रवचन होत असत. श्रीरामनवमी म्हणजे जन्मोत्सवाचा मुख्य दिवस. अकरा वाजता श्री रामानंद महाराज स्वतः रामजन्माच्या कीर्तनास उभे राहिले. श्रोत्यांनी सभामंडप पूर्ण भरला होता. बारा वाजता कीर्तनातील चरित्र भागानुसार राजाधिराज प्रभू रामचंद्र भगवान की जय असे म्हणून जन्माचा गुलाल उधळला गेला. भक्तगण हर्षोल्लासात रामभजन करता करता स्वतःला विसरून गेले. असो. साधक हो. प्रतिवर्षी श्री रामजन्मोत्सव अशाच रीतीने साजरा होत असे. परंतु त्या वर्षीचा म्हणजेच शके अठराशे बेचाळीस इसवी सन एकोणीसशे वीसचा हा जन्मोत्सव एका प्रसंगामुळे अविस्मरणीय ठरला, अपूर्व ठरला. तो प्रसंग आपण पुढील भागात ऐकणार आहोत. श्रीराम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते nine four two two eight four three two five three अथवा सुनील दादांच्या nine eight nine two six zero eight four zero one या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.